नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करते खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटी, खामगाव ता. खामगाव जी बुलढाणा. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री अजित दादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. मार्फत माननीय श्री उपविभागीय अधिकारी, खामगाव ता. खामगाव जी बुलढाणा. विषय: भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी जगाचा पोशिंदा शेतकरी बांधवाविषयी अगदी खालच्या दर्जात बोलून अवमान केल्याप्रकरणी त्यांचा जाहीर निषेध व आमदार बबनराव लोणीकरांना निलंबित करण्यात यावे. तसेच न प मुख्याधिकारी यांनी अतिक्रमण हटविण्यासंदर्भातील शासन निर्णयाचा भंग करून क्रूरतेने व निर्दयतेने खामगाव शहरातील बेरोजगार युवकांचा रोजगार जेसीबीद्वारे उद्ध्वस्त केल्याप्रकरणी मुख्याधिकारी यांचेवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत निवेदन सादर करते खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटी, खामगाव ता. खामगाव जी बुलढाणा. माननीय महोदय, आम्ही खालील सही करणार खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटी पदाधिकारी व कार्यकर्ते आपणास लेखी निवेदन सादर करीत आहोत की भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी एका जाहीर कार्यक्रमादरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव व त्यांच्या परिवाराविषयी अगदी खालच्या दर्जात बोलून या देशातील समस्त शेतकरी बांधवांचा अवमान केला आहे. त्याच्या या वक्तव्याचा आम्ही समस्त काँग्रेस जनाच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे व भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांना तत्काळ निलंबित करावे अशी मागणी सुद्धा करीत आहोत. खामगाव शहरात न प मुख्याधिकारी यांनी ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला व शेतकरी, शेतमजूर, कामगार बांधवांच्या शेती पेरणीच्या हंगामाच्या सुरुवातीला तसेच विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेच्या सुरुवातीच्या काळात शासनाचा सक्तीचा आदेशात नमूद केल्याप्रमाणे पावसाळ्यात कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण हटविण्यात येऊ नये हा शासन आदेश डावलून नियमबाह्य अतिक्रमण हटाव मोहीम राबवून अगदी क्रूरतेने व निर्दयतेने बेरोजगार युवकांच्या रोजगारावर जेसीबीद्वारे तोडफोड करून अतोनात नुकसान करत बेरोजगारांचा रोजगार हिरावून घेतला आहे. त्याच्या या निर्दयी कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व शासन आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी न प मुख्याधिकारी खामगाव यांना तात्काळ निलंबित करून त्यांचेवर कायदेशीर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा या ठिकाणी निवेदनाद्वारे करतो आहे.
तरी आपण आमच्या या न्यायिक मागणीचा विचार करून आम्हाला न्याय देण्याकरिता योग्य ती कार्यवाही करून सहकार्य करावे. जर आपण या संदर्भात तत्काळ कारवाई करून आमचे समाधान न केल्यास आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करू, याची नोंद घ्यावी.
पालन न करता संपूर्ण खामगाव शहरात अर्धी अगदी निर्दयीपणे जी अतिक्रमण मोहीम राबवली, आम्ही त्यांना अगोदर काँग्रेसच्या वतीनं निवेदन दिलं होतं की आपण तुर्तास ही ही अतिक्रमण मोहीम थांबवावी, शासन निर्णय आहे, पावसाळ्यात अतिक्रमण काढू नये. परंतु या सर्व शासन निर्णयाचा त्यांनी अंमलबजावणी न करता त्याला केसर कचऱ्याची टोपली दाखवली आणि संपूर्ण खामगाव शहरातील बेरोजगारावर जे सी बी चालवून त्यांचा रोजगार उद्ध्वस्त केलेला आहे. त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे काँग्रेस जनांच्या वतीनं.
तुम्ही आंदोलन केलं, कसा निषेध केला लोणीकरांचा?
भाजपाचे आमदार बबनजी लोणीकर या मूर्ख आमदारांनी शेतकऱ्यांबद्दल अगदी खालच्या दर्जाचे बोलून संपूर्ण शेतकरी बांधवांची म्हणजे अवमान केलेला आहे संपूर्ण शेतकरी बांधवांचा. त्याच्या निषेधार्थ त्यांना निलंबित करावं व त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही सर्व काँग्रेसजन या ठिकाणी आलेलो आहोत.
कशा प्रकारे आंदोलन?